नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. पुणे कार अपघात प्रकरणामध्ये आरोपी आणि त्यांच्याशी संबंधितांवर कडक कारवाई करण्याचे पोलीस आयुक्तांना मुख्यमंत्र्यांचे आदेश. पुण्यातील कार अपघात प्रकरण, ससूनमधील दोन डॉक्टरांसह एका शिपायाला तीस मे पर्यंत पोलीस कोठडी. ईव्हीएम ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमचे सीसीटीव्ही चार मिनिटांसाठी बंद, जळगाव प्रशासनाची धावपळ. शरद पवारांचं वक्तव्य धादांत खोटं, मला मुख्यमंत्री व्हायचं नव्हतं, अजितदादांचा गौप्यस्फोट. दहावीचा निकाल जाहीर, लातूर विभागाच्या विद्यार्थ्यांनी केलाय धमाका, एकशे तेवीस विद्यार्थ्यांना मिळाले शंभर टक्के गुण. मुंबईत एकशे एकतीस ठिकाणी धाडी, त्रेचाळ बारवर कारवाई. निवडणुकीसंदर्भात Manoj Jarange Patil यांचं मोठं विधान, म्हणाले चार जूनच्या उपोषणावर शंभर टक्के ठाम आहोत. Arvind Kejriwal यांनी अंतरिम जामीन वाढवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयात दाखल केली याचिका. तब्बल एकोणऐंशी दिवसांनी होणार विठुरायाचे चरणस्पर्श, भाविकांमध्ये आनंद. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.